जय शिवराय मित्रांनो, जय महाराष्ट्र मित्रांनो. आपण आलेला आहे एक ऐतिहासिक गावामध्ये हे मंदिर महादेवाचं पाहण्यासाठी. तर मित्रांनो, महाराष्ट्रात हे मंदिर कुठं कुठं तर आपल्याला ऐतिहासिक गावामध्ये पाहायला भेटतं. तर मित्रांनो, आज आपण आलेला या महादेवाच्या मंदिराला भेट देण्यासाठी. मी शॉर्ट व्हिडिओ पण माझ्या चॅनलवरती टाकलेला होता या मंदिराचा. मला लई यूज आले आणि कमेंट पण आले की दादा हे मंदिर तुम्ही दाखवा पूर्ण, आम्हाला हे मंदिर बघायचं आहे. तर मित्रांनो, नक्की हे मंदिर तुम्हाला मी आज दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. तर चॅनलवरती माझ्या नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, आपण हे महादेवाचं मंदिर पाहूया आणि मंदिर पाहण्यासारखं पक्कड आहे. तर चला आपण मंदिर पाहायला. मित्रांनो, तुम्हाला हे जे समोर दिसत आहे बांधकाम, हे मित्रांनो कोरीव काम करून हे बांधकाम ह्या मंदिरावर लावलेलं आहे. आणि ह्या जे बांधकामावर कोरीव काम आहे, इकडे तुम्हाला मी दाखवतो हे कोरीव काम कसं केलेलं आहे. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकताय, पहिल्याच्या जुन्या काळामध्ये हे दगड कोरून, छन्नी हातोड्यानं हे दगड कोरून हे बांधकाम केलेलं आहे. थोडस जवळून तुम्ही बघू शकता हे बांधकाम कसं केलेलं आहे. इथं हत्ती वगैरे तुम्ही बघू शकताय मित्रांनो. पहिल्याच्या जमान्यामध्ये जे लोक मंदिराची स्थापना करत होते पूर्वीच्या काळीमध्ये, हे जे कोरीव काम आपल्याला या मंदिरावरती अजून पण भक्कम असं पाहायला भेटणार आहे. इथं हत्ती वगैरे आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, इथं पडक्या अवस्थेमध्ये आपल्याला तुटलेले वगैरे पिंड पाहायला भेटतात. हे पिंड जी तुटलेले वगैरे आहे त्याच्यामुळे आपल्याला खाली ठेवलेले दिसतात. आपण आणखी पुढे जाऊया, पुढे पण बक्कळ आहे पाहण्यासारखं. तर चला आपण पुढे जाऊया. आता आपण पहिलं पाहिलेला होता हत्ती आणि सिंहाचं कोरीव काम. तर इथं आपल्याला आल्यानंतर आणखीन एक गोष्ट पाहायला भेटलेली आहे. इकडे पण सिंह आहे आणि इकडे पण सिंह आहे, इथं पण कोरलेला आहे. जसं आपण पहिलं पाहिलं ना तसं पण इथे एक देवळी आहे, ह्याच्यामध्ये कदाचित पिंडच असावी. इथं पण एक देवळी आहे आणि इथं तुम्ही बघू शकता एक पडक्या अवस्थेमध्ये धोंडा आहे, ह्याच्यावर बी हत्तीचं तलवारीचं वगैरे कोरीव काम केलेलं आहे. तर आपण पुढे जाऊया मित्रांनो. इकडे बघू शकताय तुम्ही, इकडे पण आपल्याला आता आपण डायरेक्ट जात आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. तर चला मित्रांनो, आपण जाऊया महादेवाच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे महादेवाच्या मंदिराच्या मुख्य दरवाजाला, जे की मध्ये जायला एंट्री आहे. तर मित्रांनो, आपण मध्ये जाऊ आणि महादेवाचं मंदिर बघू आणि मूर्ती कशी आहे ती पण बघूया. तर चला आपण मध्ये जाऊया मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, आपण मध्ये आल्यानंतर आपण जे बाहेरलं बांधकाम बघितलेलं आहे त्याच्यापेक्षा भारी आपल्याला मध्ये बांधकाम कोरीव दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता हे खांब धाराशिव जिल्ह्यामध्ये हे आपल्याला रचना असं पाहायला भेटते. तर जवळ थोडस जवळ या आणि हे आपण बघू शकताय कोरीव काम कसं केलेलं आहे, वरतून खाली सगळं आपण बघू शकताय. तर मित्रांनो, आणखीन इकडे बी आपल्याला असं एक खांब आहे, इथं पण कोरीव काम केलेलं आहे. कदाचित इथे प्लेट बसवलेली आहे वरती मंदिरासाठी उजेड. आणि मित्रांनो, हे तुम्ही बघू शकताय, हे नंदी महाराजांची पिंड आहे जी की ह्या मंदिरामध्ये ठेवलेली आलेली आहे. आणि मित्रांनो, हे बी दांडगस धोंडा जे राहतं पाषाण, ह्याला घेऊन हे कोरीव काम ह्याच्यात पण छन्नी आणि हातोड्याने केलेलं आहे. आणि ही पिंड जी आहे ना आपल्या महादेवाच्या मंदिरासमोर पाहायला आपल्याला भेटते. तर मित्रांनो, हे पिंड तुम्हाला मी दाखवतो, ही पिंड कशी आहे. तर मित्रांनो बघू शकताय, असं भारी कारागिरी करून ह्याला कोरलेलं आहे. तर मित्रांनो, आपण पुढे जाऊया.
मित्रांनो, आपण पुढे आल्यानंतर आपल्याला इथे एक असं रचना पाहायला भेटते, जी की इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं हनुमान देवता असावे कदाचित, हा हनुमान देवताच आहे मित्रांनो. तिथं बी आपल्याला कोरीव काम केलेलं आहे आणि या खांबावरती पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. बघू शकता इथं आपल्याला एक मूर्ती दिसत आहे कोरीव काम केलेली. तर जवळून ही मूर्ती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघू शकता मित्रांनो, एका देवाची लक्ष्मी माताची ही मूर्ती आहे, कोरीव काम केलेली आपल्याला इथे दिसत आहे. आणखीन आपल्याला इकडे एक मूर्ती दि-, मूर्ती दिसत आहे, हे बघू शकता तुम्ही, तुटलेल्या आ-, अवस्थेमध्ये ही मूर्ती आहे. आता आपण डायरेक्ट आपण तुम्हाला मी दाखवतो महादेवाचं मंदिर जे जुनी पिंड आहे इकडे आहे ते मित्रांनो पिंड तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसत आहे मध्ये महादेवाची पिंड आहे, हे तुम्ही बघू शकताय. कदाचित आता इथं ह्याला कुलूप लागलेला असेल, त्याच्यामुळे हे बंद केलेली आहे. तर मित्रांनो, मंदिर पाहण्यासारखं इतकंच आहे. तर तुम्ही बघू शकता आणखीन लांबून मंदिर हे कसं आहे. तर मित्रांनो, आपण महादेवाचं मंदिर पूर्ण तरीकेने तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया आणखीन एक नवीन नव्या व्हिडिओमध्ये किल्ल्यावर किंवा असं जुन्या मंदिरावर. तर चला मित्रांनो, भेटूया. जय शिवराय, जय महाराष्ट्र.